राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकताच गुढीपाडव्याचा सण आपण साजरा केला. एकदा की गुढीपाडव्याचा सण झाला की त्यानंतर सर्वांचं लक्ष लागतं ते म्हणजे रामनवमीकडे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला म्हणजे नवमी तिथीला आपण दरवर्षी रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करतो. तर यावर्षीची रामनवमी 6 एप्रिल 2025 रोजी रविवारी आहे. रविवारी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी आहे, जिला आपण रामनवमी म्हणतो. भगवान श्रीराम म्हणजेच भगवान विष्णूंचे सातवे अवतार आहेत. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असं देखील म्हटलं जातं. रामनवमीच्या दिवशी भगवान प्रभू श्रीरामांचा आपण जन्मोत्सव साजरा करतो. या दिवशी प्रभू श्रीरामांची पूजा अर्चा केल्यामुळे आपल्याला विशेष फळ देखील प्राप्त होतं. या दिवशी देशभरातील राम मंदिरांमध्ये प्रभू श्रीरामांची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. रामनवमीच्या दिवशी नुसती पूजा करण्याला महत्त्व नाही, तर त्या दिवशी आणखी काही खास गोष्टी, खास उपाय जर आपण केले तर आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते, जीवनातील अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा देखील आपल्यावर राहते. तर कोणते उपाय आपण रामनवमीच्या दिवशी करायचे आहे की ज्यामुळे प्रभू रामांची विशेष कृपादृष्टी आपल्यावर राहते, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय श्रीराम असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रामनवमी म्हणजे प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस. या दिवशी आपण काही खास उपाय करून प्रभू श्रीरामांची कृपा आशीर्वाद आपल्यावर मिळवू शकतो. तर धनलाभ मिळवण्यासाठी, आपल्या घरात सुखसमृद्धी नांदवण्यासाठी आपण असा उपाय करायचा आहे की जर आपल्या आसपास कुठे प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला भगव्या रंगाचा झेंडा म्हणजे भगवा ध्वज दान करायचा आहे. आणि त्यासोबतच तुम्ही ज्यावेळेस मंदिरात जाल त्यावेळेस पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा काहीतरी नैवेद्य तुम्हाला सोबत अर्पण करायचा आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाची फळं अर्पण करू शकता, वरण भाताचं नैवेद्य बनवू शकता किंवा मग पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला तिथे नैवेद्य स्वरूपात अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर शक्य झालं तर केशरयुक्त दुधाने प्रभू श्रीरामांचा अभिषेक आपल्याला या दिवशी करायचा आहे. असं केल्याने काय होतं, धनलाभाचे योग निर्माण होतात. आणि रामनवमीच्या दिवशी जर रामायणाचं पठण तुम्ही केलं तर त्यामुळे प्रभू श्रीराम प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमान देखील प्रसन्न होतात, ज्यामुळे घरात सुखसमृद्धी येते आणि आपल्या घरातील धनसंपत्ती देखील वाढीला लागते.
तुमच्या गावात जर ram mandir नसेल, जवळपास ram mandir नसेल तर जवळपास दुसऱ्या गावात, शेजारच्या गावात ram mandir असेल तर तुम्ही तिथे जाऊन हा उपाय करू शकता. जाणं शक्य नसेल तर घरीच प्रभू श्रीरामांच्या फोटो ठेवून पूजा करून हे उपाय तुम्ही घरीच करू शकता. तुम्ही कोणत्याही राम मंदिरात जा किंवा घरीच तुम्ही मनोभावे प्रभू श्रीरामांची पूजा करा आणि तिथे तुम्हाला 108 वेळेस एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्य श्रीराम नाम वरानने. परत एकदा तो मंत्र सांगते मी, श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्य श्रीराम नाम वरानने. या मंत्राचा जप केल्यामुळे प्रभू श्रीराम लवकर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या घरात आनंद देखील टिकून राहतो. प्रभू श्रीरामांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही त्यांना पिवळ्या रंगाचं वस्त्र अर्पण करायचं आहे किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र दान करायचं आहे, ते खूप शुभ ठरणार आहे. तसंच रामनवमीच्या दिवशी गरिबांना तुम्ही अन्न, वस्त्र यांसारख्या गोष्टी दान करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही मग त्यामध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू देखील दान करू शकता. त्यामुळे प्रभू श्रीराम प्रसन्न होऊन तुम्हाला सुखसमृद्धीचा आशीर्वाद नक्कीच देतील. रामनवमीच्या दिवशी आणखी एक उपाय तुम्ही करू शकता, तर तो उपाय असा आहे, खिरेचा नैवेद्य तुम्ही बनवू शकता. मग तांदळाची, शेवयांची कोणतीही खीर तुम्ही बनवू शकता. त्यामध्ये केशर टाकायचं, केशरयुक्त खीर बनवायची, म्हणजे त्या खिरीला पिवळा रंग येईल. आणि ही खीर आपल्याला तासभर चंद्राच्या प्रकाशात ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी ही खीर बनवून एक तासभर ती चंद्रप्रकाशात ठेवायची आणि ही खीर पती पत्नीने दोघांनी मिळून खायची आहे. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी असतील, सतत तुमच्या कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, तर रामनवमीच्या दिवशी हा उपाय तुम्ही केला खिरीचा तर नक्कीच वैवाहिक जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतील. तुमचं वैवाहिक जीवन सुखी होईल, दुरावा दूर होईल आणि नात्यातील प्रेम देखील वाढेल. तर ज्यांच्या कोणाच्या घरात नवरा बायकोचे वादविवाद होत असतील तर त्यांनी रामनवमीच्या दिवशी हा खिरेचा नैवेद्य नक्की बनवा. खिरेचा नैवेद्य बनवून तो तासभर तुम्ही चंद्रप्रकाशात ठेवायचा. प्रभू श्रीरामांची तुम्ही घरात पूजा मांडलेली असेल किंवा देवघरात तुम्ही थोडासा प्रसाद स्वरूपात अर्पण करायचा आणि त्यानंतर पती पत्नीने दोघांनी मिळून ही खीर खायची आहे. तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या या उपायाने नक्की दूर होतील. तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, कटकटी होत असतील, घरात अशांतता असेल तर काय करायचं, रामनवमीच्या दिवशी सकाळी एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः ओम श्री हरिरामचंद्राय श्री नमः या रामरक्षा मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. तुम्ही छोट्या कलशामध्ये पाणी घ्यायचा, जिथे तुम्ही जप करण्यासाठी बसणार आहात, तुम्ही पूजा मांडलेली असेल तिथे बसू शकता किंवा देवघरासमोर बसू शकता, तिथे ते पाणी देखील घेऊन बसायचं आहे आणि या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा. जप करून पूर्ण झाल्यानंतर हे पाणी घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात जर वास्तुदोष असेल तर तो देखील दूर होतो, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती देखील संपते, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात संचारते. आपल्या घरातील वादविवाद, कटकटी, कलह, अशांतता या सर्व गोष्टी दूर व्हायला मदत होऊन आपल्या घरात सकारात्मक वातावरण तयार होते. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये देखील सूर्योदयापूर्वीचा काळ म्हणजे एक पहाटे 3:30-4 नंतर जो सूर्योदयापूर्वीपर्यंतचा जो काळ असतो, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो, तर तो ब्रह्ममुहूर्ताचा जो काळ असतो तो आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार खूप शुभ मानला जातो. असं म्हणतात की जो सूर्योदयापूर्वीचा काळ असतो, ब्रह्ममुहूर्ताचा काळ असतो, त्यावेळेचं वातावरण अतिशय शुद्ध आणि सकारात्मकतेने भरलेलं असतं. म्हणूनच आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करण्याचं बऱ्याच ठिकाणी ऐकत असतो. असं म्हणतात की त्यावेळेत जर आपण बाहेर फेरफटका मारला तर आपल्या शरीरात संजीवनी शक्तीचा देखील संचार होतो. म्हणजे आपल्याला काही श्वसनाशी संबंधित, फुफ्फुसांशी संबंधित काही आजार असतील तर ब्रह्ममुहूर्ताचा जो वेळ असतो त्यावेळेत जर आपण बाहेरच्या मोकळ्या वातावरणात फिरायला गेलो तर आपले सर्व विकार देखील दूर होतात. ब्रह्ममुहूर्ताचा वारा अमृतासारखा असतो, त्यामुळे रामनवमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रभू श्रीरामांची पूजा आपण केली स्नान वगैरे करून तर मनुष्याला शुभफळ प्राप्त होते, रामकृपेचा आपल्याला अनुभव येईल. त्यामुळे रामनवमीच्या दिवशी तुम्ही शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करा. त्यानंतर तुम्हाला जे काही दान करायचं असेल ते देखील तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करा, त्यामुळे खूप सारं पुण्य आपल्या पदरात प्राप्त होणार आहे. तर असे बरेच उपाय आहे, यापैकी कोणताही उपाय तुम्ही रामनवमीच्या दिवशी करा, नक्कीच तुम्हाला प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त होईल. घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदेल, तुमच्या घरातील अशांतता, नकारात्मक ऊर्जा सर्व काही नष्ट होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रभू श्री रामनवमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.